आज बैठा प्लॉट आहे सोलिंग पूर्ण.
हम्म.
आता हा दिसतोय ना तसाच, तुम्ही झाडे वाढले म्हणून तुम्हाला दिसतोय.
हम्म. हा पुढे टर्न असा किती वरपर्यंत गेला ना?
नाही नाही नाही, हा इथनंच असा वरती.
हे असाच गेलाय, फक्त आतमध्ये इकडनं आत गेलाय.
हम्म हम्म
मग इथे दाखवायला ही
हम्म ही सगळी दाखवा अशी. सात एकर चांगला प्लॉट आहे. बघूया.
थांबा आता. फक्त हा कच्चा रस्ता अधिकृत नाही आपल्याला, पण ह्या डांबरी रस्त्याला टच.
अधिकृत नाही त्याचा नाही. हम्म
पुढं वहाळ आहे ना,
मस्त बैठी जागा आहे. बोरिंगला पाणी बिणी लागू शकतो.
ते पुढे टॉवर दिसतो याच्या खाली काय
नाही, टॉवर तो वर राहिला, त्याचा काय संबंध नाही.
नाही ना?
तो टॉवर त्याला दाखवा, पण टॉवर कडे तो जात नाही.
हां हां, मग टॉवरच्या खाली वहल आहे ना?
होय, ती नारळाच्या झाडाजवळ वस्ती आहे.
होय ना, ठीक आहे. आता लाकडे ठेवलं, हा प्लॉट इथला चालू होतो आपला, बरोबर ना?
हम्म पाच दहा फूट मागं पुढे होईल.
असू दे, पण रस्ता टच आहे ना.
रस्ता टच आहे,
ओके.
एकदम बैठा प्लॉट आहे तो. हा कसा साफ केल्यावर दिसतोय बघा तसा.
हम्म.
त्याचे आडवं उभं नाही करायचं, एकाच पद्धतीत घ्यायचं. हे तुमचं चुकतंय.
नको.
चला बस.